रणरागिणी अहिल्याबाई होळकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, तुमच्या आमच्या राष्ट्रमाता जिजामाता, माता रमाई, माता भीमाई आणि या भारत देशातील पहिली महिलांची शिक्षिका फातेमाबी यांच्या विचाराला अभिवादन करून आज माझ्या प्रचाराला आलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर, राज्याचे उपाध्यक्ष भटक्या विमुक्तांचे समन्वयक प्राध्यापक विष्णू जाधव, माझे मराठवाडा सहकारी रमेशराव गायकवाड, महेश निनाळ, जिल्ह्याचे अध्यक्ष शैलेशभाऊ कांबळे, इकडचे जिल्ह्याचे अध्यक्ष महासचिव ज्ञानेश्वर कवटेकर, महिला जिल्हाध्यक्षा अनिताताई चक्रे, पूर्व जिल्हाध्यक्षा हिरवेताई, उपस्थित सर्व तालुकाध्यक्ष, जिल्ह्याभरातून आलेले सर्व माता बंधू आणि भगिनींनो, भर उन्हामध्ये आपण सकाळी घरातून 10 वाजता 9 वाजता निघालेला आहात. 2 तासाचं अंतर पार करून आपण या बीड शहरामध्ये दाखल झालात. कार्यकर्त्यांना म्हणालो होतो की आपण साध्या पद्धतीने अर्ज दाखल करू, पण कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा होता की कार्यकर्ते म्हणे आम्हाला बीडमध्ये तुमचा उमेदवारी अर्ज दाखल करायला आम्हाला स्वखर्चाने यायचंय, अशोक भाऊ आम्ही तुमच्या सोबत येणार. पण आलेल्या माणसांना आपण काहीतरी व्यवस्थित त्या ठिकाणी सभेला बसवलं पाहिजे, मंडपची व्यवस्था केली पाहिजे. ही भूमिका घेऊन आज या परिसरामध्ये काही उन्हातान्हात बसलेत, काही सावलीला खुर्च्या आसपास अनेक ठिकाणी लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत. या तुम्हाला उन्हात बसवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे बांधवांनो, भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आज सध्या बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी सभेला मार्गदर्शन करण्यासाठी येणार होते. गेल्या 4 दिवसापासून आम्ही हेलिकॉप्टरच्या शोधामध्ये आहेत. या महाराष्ट्रातले जवळपास सगळे हेलिकॉप्टर भारतीय जनता पार्टीने बुक केलेले आहेत. जसं महाराष्ट्रातला नेता, देशाचा नेता, विरोधी पक्षाचा त्या सभेला जाऊ नये म्हणून हेलिकॉप्टर बुक केले, तसं विरोधी पक्षाला सुद्धा सभा घ्यायला जागा मिळू नये म्हणून हे ग्राउंड आणि मल्टीपर्पज छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण भारतीय जनता पार्टीकडून 18 तारखेपासून 25 तारखेपर्यंत बुक होतं. सभा कुठं घ्यायची हा प्रश्न होता. मग शेवटी त्या मालकाला म्हणलं, बाबा रे, तुलाही बीडमध्ये राहायचंय, अशोक हिंगेलाही बीडमध्ये राहायचंय, आपला सामाजिक एकोपा कायम आहे. तुझ्या सुखदुःखात येणारा अशोक हिंगे आहे, परळीचा उमेदवार तुझ्या सुखदुःखामध्ये येणार नाही. त्यांनी खडसून सांगितलं त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना की मी अशोक भाऊला हे ग्राउंड देणार आहे, तुमचा ॲडव्हान्स सगळ्याची सगळा वापस घ्या. आणि म्हणून ही सभा आपली होती आहे. काल रात्री 10 पर्यंत त्यांचा कार्यक्रम चालला. रात्रीतून माझ्या मनात इच्छा असून सुद्धा मला मंडप टाकता आला नाही आणि माझ्या सर्व माता बहिणींना बंधूंना भर उन्हात बसावं लागलं. ही समस्त भीमसैनिकाची आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या सैनिकाला मी मानाचा मुजरा करतो. आज होत असताना भारतीय जनता पार्टीचा आव्हान आपल्या समोर आहे. विकासाचा मुद्दा घेऊन मी या ठिकाणी त्यांच्या समोर आलेलो आहे. बाळासाहेबांनी सांगितलं होतं, कुठल्या जाती धर्मावर टीका करायची नाही, कुठल्याही उमेदवारावर पर्सनल बोलायचं नाही. छत्रपती फुले शिवशाहू आंबेडकरांना मानणारे आपण कार्यकर्ते आहोत. काही कार्यकर्ते बोलले असेल त्यांच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण पर्सनल आपला कुणाच्या वैयक्तिक टीका टिप्पणी करायची नाही. ही निवडणूक आपल्या जातीपातावर नेऊन घालायची नाही. ही निवडणूक आपल्याला विकासाच्या आणि जनतेच्या प्रश्नावर निवडणूक लढवायची आहे आणि तशा पद्धतीने मी लढवणार आहे. बांधवांना, आमच्या भगिनी काल पंकजाताई भाषणात म्हणाल्या 2 दिवसा मागच्या आठवड्यामध्ये, मला आता बीडला घर करायचं आहे, मला वर्गणी करून पैसे कार्यकर्त्यांना घर बांधून द्या. आता ताई साहेब डोक्याला हात लावायची, त्या ठिकाणी वर्गणी करायची वेळ आमच्या वंचितावर आहे, तुमच्यावर कशी कधी वेळ आली हे आम्हाला समजलं नाही. 2009 पासून या जिल्ह्याच्या खासदारकीची चावी ताईसाहेब आपल्या घराकडे आहे. 2009ला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे खासदार झाले, 2014ला प्रीतमताई झाल्या, 2019ला पुन्हा प्रीतमताई झाल्या. 2009च्या निवडणुकीत मला प्रीतमताईचं भाषण आठवतं. त्या भाषणात म्हणाल्या की मी सध्या खासदार आहे, मला 2019ला आत्ता निवडणुकीमध्ये निवडून द्या आणि 2024ला मी निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरायला रेल्वेमध्ये बसून येणार आहे. म्हणजे मी बीडला रेल्वे आणणार आहे. बांधवांनो, ह्या नुसत्या थापा. 261 किलोमीटर पैकी फक्त 61 किलोमीटरचं काम गेल्या 15 वर्षामध्ये पूर्ण झालेलं आहे. आणि या संथ गतीने जर रेल्वेचं काम झालं तर अजूनही 3 पंचवार्षिक बीडला रेल्वे येणार नाही. 2009-14 ते 2019 आणि पुन्हा 19 ते 24 या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रीतमताईंनी कुठेही रेल्वेच्या संदर्भात, बीड जिल्ह्याच्या विकासासंदर्भात कुठेही त्या ठिकाणी सभागृहामध्ये, संसदेमध्ये कुठलाही भाषण केलेलं नाही, मुद्दा उपस्थित केलेला नाही. विकासाचा प्रश्न आहे, आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. नगर बीड परळी रेल्वे या बीडमध्ये तात्काळ आली पाहिजे. जे बीड जिल्ह्यामध्ये नवीन प्रस्तावित रेल्वे मार्ग आहेत त्या रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण सुरू झालं पाहिजे. मी रेल्वेवर का बोलतोय? जोपर्यंत या जिल्ह्यामध्ये दळणवळणाची साधनं उपलब्ध होणार नाही तोपर्यंत मोठा उद्योग, मोठा एखादा प्रकल्प येणार नाही. आणि जोपर्यंत मोठा उद्योग किंवा प्रकल्प येणार नाही तोपर्यंत आमच्या या बीड जिल्ह्यातील सुशिक्षित तरुणांना, बेरोजगारांना या ठिकाणी काम मिळणार नाही. पुन्हा एकदा आम्हाला ऊस तोडायला पश्चिम महाराष्ट्रामध्ये जावं लागणार आहे. इलेक्शन आले की भावनात्मक करायचं, ऊसतोड कामगार माझा, ऊसतोड कामगार माझा. ताई साहेब, ऊसतोड कामगाराच्या साठी तुम्ही काय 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 त्या ठिकाणी प्रश्न सोडवले आहेत हे तरी एकदा आम्हाला कळू द्या. कुठल्याही विकासाचा प्रश्न घ्यायचे नाहीत, भावना त्या ठिकाणी मतं मागायची. तशा प्रकारे हा कार्यकर्ता कुणाला कुणाला भावनात्मक किंवा जातीपातीवर या ठिकाणी मी मतदान मागणार नाही. मी विकासाच्या प्रश्नावर मतं मागणार आहे, कारण सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणारा मराठा समाज आहे. त्या मराठा समाजाच्या चळवळीमध्ये काम करणारा हा अशोक हिंगे कार्यकर्ता. समोरचा उमेदवार कुठं मी स्टेटमेंट बघितलं की म्हणले काही तरुणावर MPD act दाखल झाला मराठा तरुणावर, त्यांचं तात्काळ त्या ठिकाणी MPD act रद्द करा. म्हणजे त्या उमेदवाराला, तुतारीच्या उमेदवाराला आज निवडणुका समोर आल्यानंतर समाजाची आठवण झाली. पण गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षणाचा लढा या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्या अंतरवाली सराटीमध्ये आमच्या माता मायमावल्यावर लाठीचार्ज या महाराष्ट्र शासनाने केला, या फडणवीस सरकारने केला, या शिंदे सरकारने केला. आमच्या महिला जखमी झाल्या, गोळीबार झाला, अश्रुधूर फोडलं गेलं. त्यावेळेस त्या महिलांचे अश्रू पुसण्यासाठी या महाराष्ट्रातून सगळ्या पक्षाची लोक आली. मी कुणी आला असं नाही म्हणणार नाही. दुसऱ्या दिवशी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आले. बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलं, या सर्व माता माऊल्यांच्या सोबत आहे. ज्यांनी या ठिकाणी लाठीचार्ज केला त्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. दुसऱ्या दिवशी सगळे अधिकारी निलंबित झाले. आणि त्याच आंदोलनामध्ये बाळासाहेबांनी जाहीर केलं, गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. त्यासाठी माझा जरांगे पाटलांना पाठिंबा आहे. आणि बाळासाहेबांच्या सोबत त्या ठिकाणी अशोक हिंगे नावाचा कार्यकर्ता सुद्धा सोबत होता. पण 5.5 लाख मतं घेणारा हा तुतारीचा उमेदवार गेल्या 7 महिन्यापासून जे आंदोलन आहे मराठा समाजाचं, या आंदोलनामध्ये बाबा तू कुठं दिसला? बीडच्या सभेमध्ये दिसला नाही, आंतरवलीच्या सभेमध्ये दिसला नाही, त्या महिलांचे अश्रू पुसताना तू कधी दिसला नाही, आमच्या मुंबईच्या लॉंग मार्चमध्ये तू दिसला नाही. तुला आता मराठा समाजाचे मतं मागण्याचा नैतिक अधिकार नाही. तू जातीने जरी मराठा असला, तू मात्र कर्माने मराठा नाही, तू मतीने मराठा नाही, त्यामुळे तुला मराठा समाजाचे मतं मागायचा अधिकार नाही. तो अधिकार फक्त मराठा समाजाचे मतं मागायचा अधिकार हे अशोक हिंगेला आहे. या 30 वर्षापासून समाजाच्या आरक्षणासाठी लाट्या खटा खाणारा हा कार्यकर्ता. म्हणून विचार करत असताना बांधवांनो, आज या ठिकाणी रेखाताई आल्यात, बाळासाहेबांना हेलिकॉप्टर मिळालं नाही, बाळासाहेब येऊ शकत नाही. उद्या मतदान आहे अकोल्याचं, प्रकृती अडचणीची आहे, इतक्या लांब 5 तास बाय रोड यायचं आणि पुन्हा 5 तास पुन्हा बाय रोड जायचं आणि उद्या मतदान आहे त्यांचं. तेवढं बाळासाहेब आले नाही, पण बाळासाहेबांनी सांगितलं शुभेच्छा माझ्या आहेत. माझी निवडणूक संपल्याबरोबर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये आंबेजोगाई परळी पूर्व भागामध्ये तुम्ही सभा ठेवा, त्या निश्चितपणे मी त्या सभेला आल्याशिवाय राहणार नाही. हा बाळासाहेबांचा आपला शब्द आहे. मी जास्त काही बोलत नाही, ताईला पुढे जायचं अजून, ताईला रात्री त्याला सभा आहे नगरला. मी जास्त काही बोलत नाही. आज सकाळपासून आपण आलेला आहात, सातत्यानं आपलं भेटायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये या बीड जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नासाठी, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, धनगर समाजाच्या, दादा तुम्ही बोलला नाही आज 15 वर्ष झुलत ठेवलं धनगर समाजासाठी या भारतीय जनता पार्टीने. कधी पडळकरला आमदार, मग त्या शिंदे साहेबाला खासदार, पुन्हा जानकर साहेबाला खासदार किती तिकीट, मात्र सर्वसामान्य गोरगरीब धनगर समाजाला त्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या भारतीय जनता पार्टी सरकारने केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्या गावामध्ये आम्ही जाऊ त्या गावामध्ये धनगर समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आमचं त्या ठिकाणी स्वागत करतायत आणि सांगतायत की वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं या निवडणुकीमध्ये आम्ही खंबीरपणे उभा आहोत. आता गफारभाई बोलले साहेब, गफार शाह भाई, तुम्हाला 5% आरक्षण आणि आम्हाला 16% आरक्षण या शासनानं दिलं. आमचं कोर्टामध्ये टिकलं नाही, पण तुमचं मुस्लिम समाजाचं आरक्षण 5% आरक्षण कोर्टामध्ये टिकलेलं आहे. पण जे कोर्टाने मान्य केलेलं सुद्धा आरक्षण मात्र या स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणणाऱ्या सरकारने, मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा या फसवणीस आणि या शिंदे सरकारचं असेल, यांनी सुद्धा तुमच्या तोंडाला पानं पुसलेलं आहे. तुम्हाला तर कोर्टाने मान्य केलेलं सुद्धा आरक्षण जे अंमलबजावणी या सरकारने केलेली आहे. पण मुस्लिम समाज सुद्धा अस्वस्थ आहे. काय करायचं या 2024च्या निवडणुकीमध्ये? आता तुम्ही शांत डोक्याने विचार केला पाहिजे. मराठा समाज शांत आहे, कुणाला बोलत नाही, काय करायचं ते ठरवा लागलेलं आहे. फक्त नुसतं जातीचा समोरचा उमेदवार म्हणतोय मी मराठा आहे, मला मतं द्या.
कारखानदार आहेत. आता ताई मला उमेदवार कोण आहेत? त्याला सांगितलं, माझ्या विरोधामध्ये दोन्ही साखर कारखानदार आहेत. मी सर्वसामान्य उपेक्षित त्या ठिकाणी, सर्वसामान्य प्रस्थापित नाही, उपेक्षित कुटुंबातला त्या ठिकाणी कार्यकर्ता आहे, एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. पण ताई साखर कारखानदार असे आहेत, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी तिन्ही कारखाने बंद पाडलेत. वैद्यनाथ बंद, पनगेश्वर बंद, आंबेजोगाई कारखाना बंद आणि दुसरा जो तुतारीचा उमेदवार आहे त्यांनी एका कारखान्याचे ताई चार कारखाने केले. आता कसे केले? त्या शेतकऱ्याचा ऊसाची रिकव्हरी, 14ची रिकव्हरी, 10 दाखवायची, 10.5 दाखवायची, उरलेली साखर त्या ठिकाणी काळ्या बाजारामध्ये विकायची आणि स्वतःचा 2,500 टनाचा कारखाना 8,000 टनाचा स्वतःच्या मालकीचा कारखाना उभा करायचा, शेतकऱ्याच्या मालकीचा नाही. अशा पद्धतीने दोन्ही कारखानदार या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याला नागवण्याचं काम करतायत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे पैसे घेऊन येतील, तुमच्याकडे आमिष घेऊन येतील, तुमच्याकडे जातीचा आसरा त्या ठिकाणी मागतील, जातीचा सहारा घेतील. पण येणाऱ्या काळामध्ये या दोन्ही उमेदवाराला घरी बसवण्यासाठी तुमच्या आमच्यातला, तुमच्या सुखादुःखामध्ये सहभागी होणारा अशोक हिंगे कार्यकर्ता आहे, रस्त्यावर फिरणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही कधी माझ्या हाताला धरून भाऊ चला माझ्या हे काम आहे, रस्त्यावर फिरणारा कार्यकर्ता आहे. जी बाळासाहेबांनी मला संधी दिलेली आहे ती तो 2024च्या निवडणुकीमध्ये आपण मला प्रचंड बहुमताने विजय करा एवढीच विनंती करतो, थांबतो. जय शिवराय, जय भीम.